नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर SBI बँक सोबत करा हे काम आणि कमवा 50 ते 60 हजार रुपये महिना. फक्त एक फॉर्म तुम्हाला भरावा लागेल. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता SBI बँक सोबत कोणते काम केल्याने आपल्याला 50 ते 60 हजार रुपये महिना मिळतात ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, SBI बँक सोबत करा हे काम आणि कमवा 50 ते 60 हजार रुपये महिना. फक्त एक फॉर्म भरावा लागेल. बघा, बिझनेस आयडिया काय आहे मित्रांनो. ATM franchise देण्यासाठी काही आवश्यक अटी देखील ठेवल्या आहेत. या अंतर्गत जर तुम्हाला ATMसाठी ATM अर्ज करायचा असेल तर तुमच्याकडे सुमारे 80 चौरस फूट जागा असली पाहिजे, जी लोकांच्या ये जा असलेल्या भागामध्ये असावी आणि त्याच्या आजूबाजूला किंवा 100 मीटरच्या अंतरावर इतर कोणत्याच कंपन्याचे ATM नसावेत. बघा, जर तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल आणि कमी गुंतवणुकीत तुम्ही घरी बसून मोठी कमाई करण्याचा विचार करत असाल तर देशातील सर्वात मोठे या कंपन्या बँकेचे या बँकांचे ATM बसवतात. स्टेट बँक ऑफ इंडिया, ज्याला आपण SBI म्हणतो, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ATMची फ्रँचायझी घेण्यासाठी तुम्हाला ATM installation कंपन्याशी संपर्क साधावा लागेल. वास्तविक सर्व बँका त्यांचे ATM बसवण्यासाठी वेगवेगळ्या कंपन्यांशी करार करतात. यामध्ये Tata Indicash, Muthoot ATM, India one ATM, Tata Indicash या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी मुथूट ATM, India one ATM या कंपन्यांचा समावेश आहे. SBI बद्दल बोलायचे तर सर्वात मोठी सरकारी बँक टाटा इंडिकॅशला बहुतेक कंत्राट फक्त त्याचे ATM स्थापित करण्यासाठी देते. अशा परिस्थितीत तुम्हाला SBI ATM franchise मिळवण्यासाठी या कंपनीकडे अर्ज करावा लागेल. फ्रँचायझीसाठी अर्ज करणे सोपे आहे. डिजिटायझेशनच्या युगात ज्या कंपन्यांनी ATM बसवल्या आहे त्यांच्याकडे फ्रँचायझीसाठी अर्ज करण्याची प्रक्रियाही खूप सोपी झाली आहे. ज्या कंपन्या या सेवा देत आहेत, ATM या ठिकाणी फ्रँचायझीसाठी त्यांच्या वेबसाईटवर अर्ज करण्याचा पर्याय आहे. यासह तुम्हाला ATM फ्रँचायझीसाठी ATM franchise आवश्यक असलेली सर्व माहिती देखील मिळते. बघा, SBI ATMच्या फ्रँचायझीसाठी फ्रँचायझी तुम्हाला WW Indicash म्हणजे indicash.com .in या वेबसाईटवर लॉग इन करावे लागेल. होम पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला येथे ATM फ्रँचायझीचा पर्याय दिसेल. त्यानंतर त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन पृष्ठावर सर्व तपशील मिळतील. येथे तुम्हाला ATM फ्रँचायझीसाठी अर्ज करण्यासाठी एक फॉर्म मिळेल, जो भरावा लागेल आणि तुम्हाला या ठिकाणी ते फॉर्म सबमिट करावा लागेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने SBI बँकसोबत हे काम केल्याने तुम्हाला एक फॉर्म भरावा लागेल आणि कमवा तुम्ही 50 ते 60 हजार रुपये महिना. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.